आपल्या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेब संजयराव शिवाजी काळे यांचा वाढदिवसानिमित्त आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांनी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव लौकिक केलेलं आहे आणि इथं प्रत्येक शेतकरी, व्यापारी असो, हमाल, मापाडी सगळ्यांच्या समस्या सोडवण्यात ते यशस्वी आहेत. तसेच मार्केटमध्ये सगळ्या सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. ओतूर मार्केट असो, नारायणगाव मार्केट असो, आळेफाटा असो, जुन्नर असो, सगळीकडे त्यांचं नेतृत्व एकदम छान आणि वाखाणण्याजोगं आहे. त्यांचं काम एकदम उत्कृष्ट आणि चांगलं आहे. आजपर्यंत त्यांनी सगळ्या आडतदारांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे आणि ओतूर मार्केट त्याच्यात एक नंबरवर आहे आज. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आडतदार, व्यापारी, शेतकरी बांधव आणि हमाल मापाडी यांच्यातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.